Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. फी वाढ रद्द करावी या मागणीसाठी पालक संघाच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयात पालकांनी धरणे आंदोलन केलं. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशु विहार उत्तमनगर सिडको नाशिक या दोनही अनुदानित शाळांनी शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून मागील वर्षापासून शाळेची 1500 रुपये व बसची 1000 रुपये फी वाढ केलेली आहे. या संदर्भात गेल्या एक वर्षांपासून शाळा, संस्था व शिक्षण विभागातील मंत्रालयापासून ते जिल्ह्यातील सर्व शिक्षण विभागातील अधिकारी यांना त्रस्त पालकांनी निवेदन दिलं आहे. शाळेतील 1200 पालकांनी दिनांक 15 जूनला शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार तसंच संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनाही निवेदन दिलं होतं, परंतु याची कुठल्याही अधिकाऱ्यानं दखल घेतली नाही. म्हणून दिनांक 5 जुलै रोजी सुमारे 250 पालक आक्रमक पवित्रा घेत थेट शिक्षण उपसंचालक कार्यालयात धरणे आंदोलनासाठी आले होते. मात्र शिक्षण उपसंचालक उपस्थित नसल्यानं त्यांनी पालकांना फोनवरून कार्यवाही सुरू करण्याचे अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी सहाय्यक संचालक लिंबाजी सोनवणे यांना पालकांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. तेव्हा पालकांच्या समोरच कार्यवाही करण्यासंदर्भात त्यांनी आदेश देत त्याची एक प्रत पालकांनाही देण्यात आली आहे. सोमवारी चौकशी समिती नेमून संपूर्ण चौकशी करण्याचं अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आदेशात नमूद करण्यात आलं. शाळेनं बेकायदेशीरपणे केलेली शाळेची फी वाढ, बसची फी वाढ, प्रत्येक नवीन ॲडमिशनसाठी 25 ते 30 हजार रुपये डोनेशन घेतलं जातं. शाळेत मुलांना बसायला वर्ग उपलब्ध नाही, मात्र प्रत्येक पालकांकडून बिल्डिंग फंड घेतला जातो. दरवर्षी याद्वारे करोडो रुपये जमा केले जातात. पालकांना कुठलीही पूर्वकल्पना न देता गणवेश बदल करून पालकांना नवीन गणवेश घेण्यास भाग पाडणं, क्रीडा शिक्षण न देता पीटीचा गणवेश कंपल्सरी करणं, संस्थेने ठरवून दिलेल्या दुकानातूनच गणवेश विकत घेण्याची सक्ती करणं, शासन नियमानुसार शाळेत शालेय साहित्य विकणं हा अपराध असूनही पालकांना शाळेतूनच पुस्तके खरेदी करण्याची सक्ती करणं व पालकांकडून पुस्तकांचे 2000 ते 2200 रुपये वसूल करणं, दरवर्षी मुलांचा कुठलाही विमा पॉलिसी न काढता प्रत्येक पालकांकडून 200 रुपये आकारणं यासह मोठ्या प्रमाणात शाळेच्या व संस्थेच्या वतीनं पालकांचं आर्थिक शोषण केलं जाते. मात्र पालकांना शासनाच्या शिक्षण विभागाकडूनही न्याय मिळत नाही. पालकांना न्याय न मिळाल्यास पालकांच्या भावनांचा उद्रेक होऊ शकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली. मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्याकडे पालकांनी आपली व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु ठाकरे यांनी महिला पालकांना सांगितलं की तुम्हाला आमची संस्था परवडत नसेल तर तुमची मुलं आमच्या संस्थेतून काढून दुसऱ्या शाळेत जा. या पद्धतीनं पालकांचा अपमान करण्यात येतो. अनेक पालकांना संस्थेच्या संचालकांच्या सांगण्यावरून काही अज्ञात व्यक्तींचे धमकीचे फोन पालकांना येतात. जर तुम्ही पुन्हा आंदोलन केलं तर जीवे मारण्याची धमकी पालकांना दिली जाते. पालकांना न्याय मिळावा व पालकांची फी परत मिळावी, तसंच शाळेनं तसंच संस्थेनं चालवलेले इतर गैरव्यवहार थांबवावे, हीच पालकांची मागणी आहे.